आज अ, सुट्टी लागली समजा आठ दिवस. हा.
काय लक्ष्मी?
काय नाही, बरं स्पष्ट चालते.
तर हे उघडं राहिलं म्हणजे एवढं बी सगळंच भरायचं थोडं.
त्याला ते.
आपण आज या ठिकाणी जे फॅब्रिकेशनचं काम करतो अशा ठिकाणी आलेलो आहोत की ज्या रोजगार उपलब्ध होतो आणि ज्या रोजगारातून आपलं घर परपंच चालतो अशाच ठिकाणी आपण आलो आहोत. आपण हे बघतोय की हे फॅब्रिकेशनचं काम करणारे कारागीर आहेत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, रोजगार हा करणं हे खूप काळाची गरज आहे. रोजगार काम केलं तरच दाम मिळतो आणि दाम जर मिळाला तरच आपण पुढचा जो जो ह्याचा गाडा आहे, जो संसाराचा गाडा आहे तो व्यवस्थित चालतो. म्हणून आपण आज अशा होतकरू माणसाकडे आलेलो आहोत. तर आपलं नाव सांगा.
माझे नाव कदम महादेव अण्णासाहेब, मुक्काम पोस्ट कदमवाडी, तालुका बीड, जिल्हा बीड. अं, सध्या बीडमध्ये पालोन चौकात फॅब्रिकेशनचे दुकान आहे.
बरं, आपण हा जो व्यवसाय आहे तो कधीपासून करता आणि याच्यामध्ये काय अडचणी वगैरे?
अं, मी ह्या व्यवसायामध्ये जवळपास वीस वर्षापासून कार्यरत आहे.
बरं
वीस वर्षापासून काम चालू.
बरं, आपल्याकडे
शेडचे कामं, लोखंडी अवजारे, अं, लोखंडी दरवाजे, खिडक्या, फॅ- बांधकामाचे साहित्य सगळे बनवून सर्वच बनवून देतो.
बरं, तर आपण आता म्हणजे बांधकामाचं पण करून देता?
हो, बांधकामाचं पण खिडक्या, गेट, ग्रिल सर्वच करून देतो.
मग बरं, आपण असं किलोवर देता का कारागिरावर करताय म्हणजे नेमकं?
आम्ही स्वतःच का किलोवर तयार करतो तर अं, वीस रुपये पंचवीस रुपये किलोप्रमाणे मजुरी असते, त्याप्रमाणे बनवून देतो, कलर वगैरे मारून.
बरं बरं, तर आपण पंचवीस वर्षापासून या व्यवसायामध्ये आहेत.
हो,
तर आत्ता सध्या आपल्याकडे लेबर किती आहे?
आता सध्या दोन लेबर आहे.
बरं, काय महिना देता त्याला?
हं. दहा हजार, बारा हजार, कोणाला नऊ हजार.
बरं, मोठ्यांदा.
हं.
तर आपण बघतोय की स्वतः तर रोजगार म्हणजे रोजगारात आहेतच ते, परंतु त्यांच्याकडं दोन तीन लेबर आणखीन काम कामाला आहेत, म्हणजेच ते दोन चार घरात घर भागवतात असं आपल्याला म्हणलं तरी चालेल. तर मित्रांनो, आपण हा बघतोय की एवढं मोठं शेड यांनी मारलेलं आहे आणि या शेड काही साधं सुद्धा नाही, तर खूप मेहनतीचं काम आहे. तर फॅब्रिकेशन म्हणल्याच्या नंतर चांगलं काम आहे आणि लोकांना रोजगार बी मिळतो आणि ज्याला काम करून घ्यायचं आहे त्याला कामही करून घेता येतं. तर मला सांगा, आपण वयाच्या किती वर्षापासून हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि कुठं आपण कुठं प्रॅक्टिस वगैरे किंवा कोणाकडे कामाला होतात का?
वयाच्या पंचवीसव्या वर्षापासून काम चालू केलेलं आहे. अगोदर चार पाच वर्षे शिकण्यात गेले, नंतर स्वतःचा धंदा चालू केला. अं, बीडमध्ये सह्याद्री फॅब्रिकेशनवर शिक्षण घेतलं.
तुम्हाला किती महिना काय होता आणि रोज काय रोज होता पहिल्यांदा?
त्यावेळेस आठ नऊ हजार, सात हजार महिना देत होते त्यावेळेस, त्या पिरियडला, स्वस्ताच्या काळात. हं.
तर आपलं शिक्षण किती झालंय?
माझं फर्स्ट इयर झालं बी ए.
तर सुशिक्षित बेकार आहेत आणि चांगलं काम यांनी सुरू केलेलं आहे. तर आणखी आपल्याला म्हणजे काय काय करता येतं याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये आणखीन सुधारणा बऱ्याच करता येतात. लोखंडी दिवाण, कपाट, रॅक आणि फर्निचरचे काय कामं करता येते.
बरं. हा जर व्यवसाय म्हणजे प्रेक्षकाला आमच्या सांगा, हा जर व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर याच्यासाठी भांडवल किती लागतं आणि हा जर व्यवसाय केला तर आपण अ, मोठ्यात मोठा किती व्यवसाय करू शकतो आणि छोट्यात छोटा किती करू शकतो?
कमीत कमी एक लाखाच्या आतमध्ये भांडवल असलं तरी चालतंय फॅब्रिकेशनचा व्यवसाय सुरू करण्यासाठी. नंतर वाढीत वाढीत चाललं तर पाच एक लाखापर्यंत बी लागतंय भांडवल त्याला. मशिनरी वगैरे घ्यायला पाच एक लाखापर्यंत भांडवल लागतंय पूर्ण व्यवसाय चालू करायला.
अच्छा,
मग शेती अवजारे ते सगळंच घेऊन.
बरं.
हां,
तर अ, ह्याच्या मशिनरीचे काय रेट आहेत त्याचे?
शक्यतो समजा एम्पियरवर मशीनचे रेट ठरलेले असतात, लहान मोठे. कमीत कमी आठ हजारापासून रेट चालू होते, तीस पस्तीस हजारापर्यंत मशीनच्या किमती.
बरं.
हां,
तर अ, मित्रांनो, हे कदम साहेबांनी आपल्याला सांगितलं. आता त्यांचे जे कारागीर आहेत तर ते त्यांची एक आपण हे करू, थोडं हे बोलू त्यांच्याशी. तर तर तुमचं नाव आणि गाव सांगा.
बाबूराव भीमराव वाघ, राहणार कदमवाडी, तालुका जिल्हा बीड.
आपण कधीपासून येते या- या-
एक वर्ष झालं काम करत आहे मी उद्योगात.
बरं. आपल्याला आता पूर्ण काम येत आहे का?
हा, थोडीशी बरीचशी माहिती झालेली आहे.
बरं. ते बाबूराव वाघ आणि हे पण यांच्या हाताखाली काम करतात किंवा यांच्या बरोबरीला काम करतात. तर मित्रांनो, आपण बघितलं की सुशिक्षित बेरोजगारांनी जरी आपण एखादा व्यवसाय सुरू केला तर त्याला चांगल्यापैकी प्रोत्साहन मिळतं आणि काम पण मिळतात. परंतु आजकालच्या विद्यार्थ्यांना किंवा मुलांना अ, व्यवसायाकडे वळलं पाहिजे आणि <clears throat> नक्कीच त्या व्यवसायातून आपला संसाराचा गाडा चालवला पाहिजे आणि आपली तरक्की केली पाहिजे. तर अ, आमच्या प्रेक्षकांना काय सांगता, अ, म्हणजे सुशिक्षित बेकारांनी काय केलं पाहिजे?
कुठला कुठला तरी उद्योगात उतरलं पाहिजे सुशिक्षित बेकारांनी. इकडं तिकडं फिरण्यापेक्षा, इकडं तिकडं गप्पा मारीत बसण्यापेक्षा कुठला तरी व्यवसाय फॅब्रिकेशनचाच करा किंवा दुसरा कोणताही करा, पण व्यवसाय करा कुठला तरी आणि आपलं जीवनात काहीतरी करून दाखवा, एवढा संदेश देऊ शकतो.
तर <clears throat> मित्रांनो, हे होते आपले कदम साहेब. <clears throat> तर ह्यांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की काही करा परंतु व्यवसाय करा. नोकरीच्या न माग लागता आपण व्यवसायात वळलं पाहिजे आणि <clears throat> चांगलं नोकरीच असं करावं असं काही नाही. आपण व्यवसायात उतरून जास्तीत जास्त युवकांना कसं आणता येईल किंवा कसा व्यवसाय.